नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं lucky seeds private limited Hyderabad या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण नांदूर मधमेश्वर, तालुका निफाड या ठिकाणी आलेलो आहे. अति पाऊस चालू आहे, सध्या परिस्थिती खूप वाईट आहे, तरी देखील आज आपण नांदूर मधमेश्वरमध्ये कारल्याचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहे. लकी सीड्स या कंपनीने आपल्या सेवेत वेदा डिलक्स हे वाण आपल्या सेवेत आणलेले आहे. तर या वाणाची लागवड मनोज भाऊ चव्हाणके, राहणार नांदूर मधमेश्वर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणीचे शेतकरी आहे. त्यांचा अनुभव आपण ऐकण्यासाठी इथं आलोय. तर भाऊ नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं संपूर्ण नाव आमच्या शेतकरी मित्रांना सांगा.
मनोज भास्कर चव्हाणके.
मनोज भास्कर चव्हाणके, राहणार तालुका जिल्हा नाशिक.
भास्कर चव्हाणके, नांदूर मध्यमेश्वर, निफाड, जिल्हा नाशिक.
तुम्ही ही जी व्हरायटी लावली, कोणती व्हरायटी लावलेली?
लक्कीची वेदा डिलक्स.
वेदा डिलक्स ही व्हरायटी लावलेली. काय वाटतं तुम्हाला या वाणाबद्दल? काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना?
नाही, आकर्षक आहे ना, काटा आकर्षक आहे, फळ जोमदार आहे, अं, फळाचा कलर चांगला आहे. आतापर्यंतच्या लावलेल्या व्हरायटींपेक्षा तर आकर्षक वाटलं, डायरेक्ट विकायला काही प्रॉब्लेम नाही.
तुम्ही दरवर्षी कारले पीक घेतात, म्हणजे बारमाही, म्हणजे दोन्ही सीझनला घेतात.
दरवर्षी कारले पीक हा, दोन्ही सीझन कारले पीक
आतापर्यंत तुम्ही खूप नवीन नवीन व्हरायट्या लावत आल्या.
लावत हो.
आता ही जी व्हरायटी आहे आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये प्रथम आलेली, बरोबर?
हा, बरं.
आता काय वाटलं तुम्हाला ह्या व्हरायटी बद्दल? म्हणजे रोगप्रतिकार शक्ती, आता तुम्ही हे जे क्षेत्र लावलेले, किती क्षेत्र लावलेले?
आता मी दीड बिघा लावलेला आहे.
दीड बिघा क्षेत्र लावलेले.
लावलेलं हो.
दीड बिघ्यामध्ये साधारणतः किती तोड्याला माल निघतो? म्हणजे कधी कधी तोडा, म्हणजे किती दिवसांनी तोडा करत होते तुम्ही?
आम्ही अ, एक दिवस आड तोडत होतो.
एक दिवस आड तोडा करत होते.
एक दिवस आड, एक दिवस आड चाळीस पंचेचाळीस कॅरेट निघत होते.
चाळीस पंचेचाळीस एक दिवस आड तोडा करा चालू राहायचा.
हम्म. चालू हो, चालू आहे.
म्हणून हो, काय असं काय वाटलं तुम्हाला बा व्हरायटीमध्ये? अजून काय सांगू इच्छुक आहे?
नाही नाही, व्हरायटीमध्ये इतकी ताकद आहे की आतापर्यंत जेवढे कार्य तिसऱ्या चौथ्या दिवशी खोडा होतो, ही डायरेक्ट एक दिवस आड खोड, टमाट्यासारखे एक दिवस आड खोडा चालू आहे याच्यावाला डायरेक्ट. आणि एकही झाड व्हायरसचं नाही प्लॉटमध्ये, डायरेक्ट एकही झाड.
दीड बिघ्यामध्ये हा प्लॉट आता साधारणतः कुठल्या महिन्यातली लागवड?
हा हा प्लॉट मे मधला आहे ना, मे मध्ये लागण याच्यावाले.
मे मधला, मे दोन हजार पंचवीस रोजी या पहिल्या आठवड्यात का दुसऱ्या आठवड्यात लागवड केलेली?
हम्म, हा नाही, दुसऱ्या आठवड्यात केले.
दुसऱ्या आठवड्यातल्या, मेच्या दुसऱ्या आठवड्यात लागवड केलेली.
हा हा दुसऱ्या आठवड्यात लागण केले.
म्हणजे आज चालू आहे, आज आपल्या चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी साधारणतः पाच महिन्याचा प्लॉट आहे.
पंचवीस हो.
पाच महिन्यामध्ये साधारणतः किती माल गेला असेल सरासरी एक अंदाज?
तरी हजार हजार बाराशे कॅरेट गेले असतील.
हजार बाराशे जाळी गेल्या.
निघाले असेल दिवसाआड थोडं चालू.
दिवसाआड तोडा करायची तुम्ही, आणि व्हायरस अजिबात नाही.
एकही झाडाला व्हायरस नाही डायरेक्ट.
आणि फळांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
फळांची क्वालिटी आतापर्यंत जेवढ्या व्हरायटी लावल्या सगळ्यांमध्ये आकर्षक आहे ती डायरेक्ट, सर्वात आकर्षक आहे डायरेक्ट.
आकर्षक आहे.
काटा वगैरे डायरेक्ट असं कोणत्याच याला नाही डायरेक्ट.
आणि एवढा खूप पावसामध्ये देखील तुम्हाला फवारण्या करताना आल्या, काहीच करताना आल्या.
नाही आलं बरं.
फवार तरी त्यांनी तरी पण चांगली आहे डायरेक्ट.
तरी देखील कसं वाटलं?
एवढं फवारणं नाही मिळाला, पाऊस भरपूर झाला तरी तिच्या मानात तिचं रोगप्रतिकारक क्षमता भरपूर आहे डायरेक्ट.
आता बियाणाची जर उपलब्ध शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर लागले, आमच्या अधिकृत विक्रेते कृषी विकास बीज भंडार नाशिक पेठ रोड या ठिकाणी तुम्हाला या व्हरायटीचे बियाणं सहजरित्या उपलब्ध होतील. आणि रोपं जर लागले तर रोपं देखील तुम्हाला कुठे उपलब्ध होतील या संदर्भात देखील आमचा खाली नंबर येतोय, तुम्ही त्याच्यावर संपर्क साधला की तुम्हाला रोपांची देखील उपलब्ध आम्ही नर्सरीमध्ये करून देऊ. आणि नर्सरी धारकांना पण मी विनंती करतो की तुम्हाला जर हे बियाणं लागले तर नाशिकला कृषी विकास बीज भंडार या ठिकाणी हे बियाणं उपलब्ध आहे. तर मनोज भाऊ, अजून काय सांगू इच्छुक आहे शेतकऱ्यांना, काय सांगणार की ह्या व्हरायटीबद्दल लावण्यासाठी काय प्रोत्साहन करणार?
आणि व्हरायटी व्हरायटी प्रोत्साहन करणार म्हणजे <clears throat> जे व्हरायटी सारखी व्हरायटीच नाही. आतापर्यंतचे लावलेले जेवढे कारले व्हरायटी असतील सर्वात जास्त जोश आहे तिच्यामध्ये डायरेक्ट. तिचे शेंडा बेंडा पाला का कुठं तिला रोग नाही आणि फळांमध्ये एवढी ताकद आहे की दिवसाआड तोडा म्हणजे ती स्वतःचीच व्हरायटीमध्ये ताकद आहे डायरेक्ट. तिला एक्स्ट्रा खत औषध खूप काही तिला काटा पण आकर्षक आहे एकदम डायरेक्ट.
आणि काटा कसा वाटला तुम्हाला? आकर्षक आहे.
हा का हा काटा आतापर्यंत कोणत्याच व्हरायटीला नव्हता एवढा.
कलर पण त्याचा डाऊन नाही, कलर पण एकदम क्वालिटी.
कलर बी एकदम भारी आहे.
आता तुमचे आमच्यासोबत आम- तुमचे बंधू पण आहे, तुमचा अनुभव सांगा भाऊ. आता तुम्ही पण अं, काय वाटतं तुम्हाला लकी वेदा डिलक्स बद्दल?
कारले पण चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये विकायला पण त्याच्या कुठल्याही प्रकारची तकलीफ नाही, काही नाही.
व्यापाऱ्यांनी काय पसंती दिली तुम्हाला?
आणि बाप काय नाही, एक नंबर एक त्यांना काहीच विषय नाही.
एक नंबर.
आता काहीच नाही, काहीच नाही.
काहीच अडचण म्हणजे म- उठाव चांगला होता?
चांगला होता हा.
अरे वा, म्हणजे व्यापारी असं काही नाकारत नव्हते ना की बाबा विक्रीला काही अडचण आली का तुम्हाला?
हम्म. नाही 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 काहीच नाही. नाही, विक्रीला काही प्रॉब्लेम नाही ना.
म्हणजे जे सत्य ते सांगा, काहीच प्रॉब्लेम नाही.
जे सत्य आहे ते विक्रीला काही प्रॉब्लेम नाही.
आता हा संपूर्ण माल कुठे विकला तुम्ही?
नाही नाही. अं, खानगाव मार्केटला विकला.
अच्छा,
खडक माळेगाव.
खान खानगाव मार्केट.
खडक माळेगावला. ओके, म्हणजे अं, दर पण चांगले मिळत होते.
हो,
सरासरी दर काय मिळाला तुम्हाला?
सरासरी दोनशे अडीचशे साडेतीनशे असं मिळालं मिळालं मिळालं.
साडेतीनशेच्या आसपास सरासरी मिळून गेला दर. ओके, जर मी मनोज भाऊंचे लकी सीड्स या कंपनीच्या वतीने आभार मानतो. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आव- आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला एक लाईक करा. तर मनोज भाऊ, तुमचे मी आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.